रागानं बघितल्याच्या कारणावरून तिसगावात राडा, एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न, गुन्हा दाखल, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. वाळूज महानगरमध्ये थील तिसगाव इथं जुन्या भांडणाच्या कारणावरून रागानं बघितल्यानं झालेल्या वादातून योगेश कासुरे वय 33 याला तलवारीनं जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना 15 एप्रिल रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी 10 जणांवर वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार योगेश कासुरे यांच्या चुलत भाऊ राजेश कासुरे यांच्या घरासमोरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मिरवणूक 300-400 मीटर पुढे गेल्यानंतर बिरजू तरैयावाला हा जुन्या वादाच्या कारणावरून योगेशकडे रागानं पाहत असताना दोघात वाद झाला. थोड्या वेळानंतर बिरजू तरैयावाले, आकाश मन्नूलाल तरैयावाले, ओमकार मोहनसिंग सलामपुरे, कुंदन मन्नूलाल तरैयावाले, चंदूलाल मिड्डूलाल तरैयावाले, मन्नूलाल तरैयावाले, ऋतिक तारासिंग तरैयावाले, अमृतसिंग आसाराम तरैयावाले, अभय तारासिंग तरैयावाले, ईश्वरसिंग तरैयावाले व इतर 5 ते 6 जण यांनी हातात तलवार, चाकू, लोखंडी रॉड व लाठ्या काठ्या घेऊन योगेशला मारण्यासाठी आले. तेव्हा आकाश मन्नूलाल तरैयावाले यांना त्याच्या हातातील तलवारीनं योगेशला जीवे मारण्याच्या उद्देशानं छातीवर व पार्श्वभागावर वार केले. त्यानंतर बिरजू मिठ्ठलाल तरैयावाले यांना सुद्धा जीवे मारण्याच्या उद्देशानं त्याच्या हातातील लोखंडी रॉडनं डोक्यात मारून गंभीर जखमी केलं. त्यानंतर योगेशला वाचवण्यासाठी चुलत भाऊ राजेंद्र कसुरे व नरेंद्र श्यामलाल कसुरे हे आले असता त्यांना सुद्धा वरील तलवारीनं व लोखंडी रॉडनं जीवे मारण्याच्या उद्देशानं मारून जखमी केलं. त्यानंतर बाजूला असलेले राहुल कसुरे, सागर कसुरे, कमलेश सलामपुरे, ऋषिकेश सलामपुरे, गोपाल सलामपुरे, सोमनाथ क्षत्रिय या सर्वांनी मिळून भांडण सोडवलं. त्यानंतर योगेशला राजेंद्र व नरेंद्रला सागर कसुरे व इतरांनी खासगी रुग्णालयात दाखल केलं व सध्या योगेश कसुरेवर उपचार सुरू असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे हे करतायत. घटनेचं गांभीर्य बघता छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी तिसगाव इथं येऊन नागरिकांची समजूत घालून शांत राहण्याचं आवाहन केलंय. यावेळी वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांच्यासह अधिकारी व अंमलदार यांची उपस्थिती होती. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.